बघा मित्रांनो, परत एकदा शेतकरी नेतं कोनबे या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा आमचा मिरचीचा प्लॉट आहे आणि हा तलवार मिरचीचा प्लॉट आहे. आता मिरचीची तोडणी पण चालू आहे, पण मिरचीला तुम्ही प्रचंड प्रमाणात बार बघू शकता तुम्ही. आणि हा वातावरणाचा फरक आहे. आणि एक मी फ्लॉवरिंगसाठी एक मार्केटातून औषध आणलं होतं आणि ते औषध पण वापरलं. त्याच्यामुळे येणारा दुसरा जो तोडा आहे आमचा हा अतिशय चांगला राहील असं वाटतं. आता हार्वेस्टिंग आमचं चालू आहे. आणि मधामधात ज्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे तर आम्ही झेंडूचे झाडं लावले, कारण झेंडूच्या झाडामुळे काय होतं की जो अळीचा प्रकोप हा कमी होतो. आणि जर तुम्हाला थ्रिप्स आणि माइट्सपासून जर मिरची वाचवायची असेल तर त्याच्यासाठी प्रभावी उपाय असते. प्रभावी उपाय म्हणजे कोणता, तुम्ही निव्वळ औषधाच्या मागं न लागता, पेस्टिसाईडच्या मागं न लागता कुठंतरी तुम्हाला एक दोन स्प्रे मिरचीवर जैविकचे काढायला हवे, कारण जैविकचा रिझल्टसुद्धा चांगला दिसतो. आणि तो जर मधात एखादा जैविकचा फवारा काढला तर त्या किडीला शॉक बसल्यासारखा होता, शॉक बसल्यासारखं होते आणि ते संभ्रमित पडते. त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट चांगला असतो जैविकचा. मी एक जैविकचे 2 फवारे काढले होते, त्या जैविकच्या फवाऱ्याचाही हा फरक असू शकतो फ्लॉवरिंगचा, कारण प्रचंड प्रमाणात फ्लॉवरिंग आहे आणि माझी मिरची पण तोडणं चालू आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की निव्वळ आणि निव्वळ पेस्टिसाईडच्या मागं न लागता एक दोन फवारे जर तुम्ही जैविकचे काढले तर तुम्ही नक्कीच मिरचीच्या पिकावर त्याचा चांगला रिझल्ट हा तुम्हाला दिसू शकतो. कारण जैविकचे रिझल्ट केव्हा केव्हा खूप आपल्या अपेक्षेपेक्षाही जास्त तुम्हाला रिझल्ट देतात. त्यामुळे तुम्ही एक दोन जर तुम्हाला थ्रिप्स आणि माइट्स असाल तर तुम्ही एखादा जैविकचा फवारा काढू शकता आणि त्याचा चांगला रिझल्ट घेऊ शकता. बघा आमच्या मिरचीला असा बार आहे, प्रचंड प्रमाणात बार आला आहे.
आणि ह्या जैविकचा फवारा मी काढला तेव्हापासून मिरचीचा जो थ्रिप्स आणि माईटचा अटॅक होता, हा थ्रिप्स आणि माईटचा अटॅक पण कमी झाला आहे, <coughs> कमी झाल्यासारखा वाटतो आणि पानात फ्रेशनेस पण आल्यासारखा जाणवत आहे बिलकुल. त्याच्यामुळं एखादा जैविकचा फवारा जर असन कोणी चांगला जर दुकानदाराजवळून घेऊन तुम्हाला काढायला काही हरकत नाही. असेच आमचे नवनवीन आणि शॉर्ट व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी नेतो कोणबे या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट द्या, बेल आयकॉनचे बटन दाबा, एखादा नवीन व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून, कारण आमचं ध्येयच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ. नमस्कार.